हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता वाजले 4, 4 वाजून 4 मिनटं. तर आत्ताच मी उठलो आहे, कारण की सकाळी झोपलो 7 वाजता. रात्री तर जागरणच करत होतो किती 6, 6:30पर्यंत. नंतरला केतनला पण सोडायचा होता स्टेशनला, मग झोपलोच नाही. अमोलदा पण होता जागाच. 7 वाजता त्याला सोडून आलो, मग झोपलो वापस. ते 12 वाजता उठलो. मध्ये मध्ये जाग येतच होती, पण घरी आलो, म्हटलो आता मस्तपैकी झोपतो आणि मगच जातो. तर नंतर झोपून वगैरे आरामात आता उठलो आहे 4 वाजता, आंघोळ वगैरे केले, मस्त फ्रेश झालो आहे. आता जाऊ मैदानात, बघू काय करतायत. तर भेटू डायरेक्ट मैदानात. मित्रांनो, रिटर्न आलो आहे घरी आणि हे बघू शकता, टी शर्ट चेंज केलं आहे मी. तर मैदानात घातलं आहे सागरदाने, शुभमदाने आणि पन्यादादांना टी शर्ट. तर म्हटलं घालूयात, उद्या पण घालायचे विसर्जनला, आत्ता पण घातले. तर बघू, जाऊ आता मैदानात रिटर्न.
हॅलो ब्लॉग्स का?
हां, 121 आणि तिथं किती आपल्या इथं 190. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय डीमार्टमधून आणि चाललोय घरी. तर डाल वगैरे तर घेतल्यात, पण एक तुम्हाला शॉर्ट सांगतो. डीमार्टमध्ये आम्ही हे बघू शकता कितीला घेतलं, 379. आणि हेच आम्हाला आमच्या इथं 540 रुपयाला भेटत होतं. मग लगेच आलो इकडे. असा फरक असतो पैसा वाचवायचा. तर आता चाललोय घरी. खतरनाक काम आहे डाळीचं, 540 आणि 400 रुपये, कडक खतरनाक काम आहे. तर मित्रांनो, आता चाललेलो मैदानात आणि इथं बघा हे भजन आहे. तर विचार चालू आहे ढोलकी वाजवायला जायचा, पण येत नाही, जाऊन पण काय फायदा नाही. कोण वाजव ना. ए बेटा, होय, ढोलकी वाजवता येते का? ढोलकी वाजवता येते का? जा वाजव, गरज आहे त्यांना.
पण आहेत अजून.
तर मित्रांनो, आता बघा इथं सगळा सेटअप लावतायत, साई भजन आहे. आणि इथं पोरं काय यांचे नुसतं त्यांना ड्रॉइंग पाहिजे होती, फायनल दिले त्यांना. इथं ड्रॉइंगची एक हे आहे, म्हणजे कॉम्पिटिशन आहे फक्त. आणि ते साई भजनवाले सेटअप करतायत, होईल स्टार्ट.
थोड्या वेळात.
याला
आणि आपण आपल्या मंडळाचं एक पेज पण स्टार्ट केलं आहे, आदर्श मित्रमंडळ म्हणून. तर त्याला पण ते पण मी मेन्शन करतो इथे, त्यावर सगळ्यांना जाऊन फॉलो करा इंस्टाग्रामला, अपडेट मिळतील तिथं आपल्या नवीन नवीन. ह्याचा काय विषय?
याला भरायचं, नुसतं भरायचं.
<laughs> हा बघ, हा बघ. ए का बोलतो? नको रे मारू त्याला, नको मारू.
घरात घुसून त्याने मारलं त्याला जा मार.
कोण तिने मारलंच नाही, तिने धरलेलं.
विचार त्याला कोणी मारलं, खटूस कोणी मारलं, विचार त्याला खटूस कोणी मारलं.
जा ना बस तू पण. नाही मरणार तो, जा जा बस.
जास्ती झोपायची सवय.
शुभमदा बस.
अरे ओ गुदगुली मत कर, अरे ओ कैसा तो हो रहा है.
गरम झालाय तो.
हाय गाईस, तुम्ही कसे?
तर मित्रांनो आता थोड्याच टायमात इथं चालू होईल भजन. तर दाखवतो तुम्हाला कसं असतं ते. पब्लिक येत चालली आता थोडी थोडी.
तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गणपती बाप्पा मोरया! उंदीर मामा की जय! खाण्यापिण्याची जय!
मित्रांनो आता एकदम फुल मजा आली. ब्लॉग करायला विसरलो पण नंतर ब्लॉग स्टार्ट केला. तर आता खेळत होते, खेळत होते मस्तपैकी. मजा आली का नाही?
मला फक्त 55 नंबर पाहिजे होता,
नाही आली मज्जा ब्रो.
हा
पण ते काका मध्ये आले. काय बोलू नाही शकत काका.
काय बघतो
बहुत ठाण्याचे राजा,
नाहीच वाटतं इथं. तिथं बघ रे, तिथं बघ ना.
बहुत ठाण्याचे.
कॅट आहे का बघ कॅट.
फोटो घे रे. नीट उभा राहा.
अजून खेळायचं काय?
मागे उभा राहा, मागे
हॅलो हॅलो.
छावाच्या 4 तिकीट मिळतील त्याच्या परिवाराला.
बोलून टाक.
पॉपकॉर्न समोसा आपला आपला.
थांब थांब.
ते बाकीचे तुमचा खर्च, जाण्या येण्याचा खर्च नाही. फक्त थिएटर समोर जाऊन.
आता लकी ड्रॉ सुरू होतोय. त्याच्यामध्ये एक चिठ्ठी उचलली जाईल. त्या फॅमिलीला 4 मूवीचे तिकीट मिळतील. मूवी असणार छावा.
पुढच्या शनिवार.
पुढच्या शनिवारचे तिकीट 4 असणार. फक्त ट्रॅव्हलिंग तुमची असणार, फक्त पिक्चर बघायला भेटेल. पॉपकॉर्न तुम्ही घ्यायचे खायचे ते आम्ही ठरवू मॉल कुठला असणार ते. जे 4 तिकीट अवेलेबल असणार ते दिली जाणार तुम्हाला.
मॉल ऋतुपटचा मॉल आहे.
हा, ऋतुपर्णचा मॉल तुम्ही बोलले करल्यांचा.
आणि ते कॉम्पिटिशनचं देऊन टाका. हे झालेलं कॉम्पिटिशनचं बक्षीस. आधी बक्षीस काढ बाहेर.
कांदा बटाटे.
विराट नाही आहे ना?
नाही नाही, कांदे बटाटे.
विराट.
कांदे बटाट्यामध्ये जे विजेता आहेत ते माऊ, ऋग्वेद आणि निरू.
एकेकांना बोला.
हा, मग ऋग्वेद आहे का? ऋग्वेद, हे ऋग्वेद आलेला आहे. कांदा बटाटे मधले विनर माऊ देऊन सत्कार करण्यात येत आहे.
तिकडे गेला दादा, ऑरेंज.
ऋषभ यांचा सत्कार करत आहेत ऋग्वेद यांचा. फोटो काढत आहे तनिष कसब आणि हातामध्ये आहे चॉकलेट बॉक्स. आणि ऋग्वेद भाई हे विनर झालेला आहे कांदा बटाट्यामध्ये. कांदा बटाट्यामध्ये.
दुसरा कोण आहे?
दुसरा आहे नीरू. ब्लॉगर नीरू कदम. ते कांदे बटाट्यामध्ये विन झालेले आहेत. कांदे बटाटे ब्लॉगर आणि त्यांना मिळत आहे चॉकलेट आणि शाल. घरी जाऊन त्या नाशिकमध्ये पाय दमल्यामुळे ते विहारमध्ये बसून
कोण बोला?
कुठला आहे बकेट ना? बकेटमध्ये कॉईन टाकणे विनर आहे पार्थ निर्बळ. बकेटमध्ये त्यांनी टाकून टाकून टाकलाय, तो बकेटमध्ये टाकलाय.
काय नाही त्यात बघायला.
हा तुझा देते, तुझा होईल सत्कार.
तुझा होईल.
हे नाव घे.
ए
हा तुझ्यासाठी आहे.
रेहान
तो घेतो आपला.
आणि ए ओटीमध्ये उत्कृष्ट जेवण वाटत.
आणि
विमान उडवण्यात
एक पारितोषिक असं आहे की ज्यांनी 7 दिवसामध्ये, उद्याचा दिवस पण आहे त्याच्याकडे, त्यांनी उत्तम असे जेवणाचे वाटपायचे कार्यक्रम, वाटपायचे जे काम केलेले आहे ते आहेत लहान आपले छोटेसे रियान निर्बळ. अर्धा त्यामधला थोडा भात जमिनीखाली, बाकी भात पतळीमध्ये, बाकी जेवणाऱ्यांच्या अंगावरती. वाव, त्याला चॉकलेट आणि खाली झोपून झोपून एक हात खाली जमिनीवर टेकून त्यांनी भात वाढलेला आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
कोण राहिला?
आणि एक राहिलेलं आहे, मिळतील. मूवीचं नाव असणार आहे छावा, मराठी किंवा हिंदी.
नाही नाही ए तू
लहान पोरगी म्हणजे हिचं नाव काय रे? सानूची बहीण स्वरा कदम.
सानूची बहीण संदीप.
स्वरा कदम ही संदीपची पोरगी. स्वरा गायकवाड ही संदीप गायकवाड यांची मुलगी आहे.
नाचते.
चिठी उचला, सध्या ती घाबरत आहे.
जाऊ द्या, मग चेंज करा.
दुसरी चेंज
86
उचलायची कुठे? तिथे ठेवले बापाच्या का?
अबे 1 2 3 4 तिकीट आले पाहिजे.
फक्त एक उचलून घेऊन इकडे.
आणि 4 चिठी बघ, कशी माहितीये का? आम्ही 2 आहेत बरोबर का?
तुला एक घेऊ तर
2 तुझ्या मम्मी बापाला देईल बघ, तुमची असेल त्या बघती बघ, जा माझी काढून घेऊन जा.
तुला पण घेऊन जा.
इथंच घेऊन येईल ना तू.
लकी ड्रॉ मध्ये चिठ्ठी उचलण्यासाठी जात आहे 86, 87, 88 आणि 87 उचललेली आहे. चिठ्ठी घेऊन येत आहे. चिठ्ठी आता ओपन करणार, चिठ्ठीमध्ये नाव येणार, ती 4 तिकडे भेटणार आणि हाड हाड हाड
सागर शिंदे आला. मला वाटलं सागर
हे झोपलाय.
सॉरी सागर शिंदे नाही.
चेंज करा.
झोपला तो, झोपला तो, झोपला
जाऊ चेंज. झोपला तो.
झोपलाय तो ना?
झोपलाय, झोपलाय.
नको नको, त्याला नको.
आता
ए लकी ड्रॉ मध्ये
ए
गोवा गोवाच्या तिकीट काय आलंय?
काय बोल नको.
नको तुला
नको, काय तिकीट असेल ते मला दे फक्त.
काय माहिती का काय आहे? काय लागलं सांग.
सत्कार करा.
मूवीची तिकीट ना.
हा, कुठल्या कुठल्या मूवीची? ए, त्याला सत्कारला नाही.
जावा.
आपण जाऊ ना.
ए, पहिला तिकडे जा. ए,
नकोय, काय बोलू नका.
ए, जा ना.
ए, बॉक्स
काय पहिला बोलणारच काय?
फोटो काढ फक्त, बॉक्स.
चल रे मॅगी.
ओके, का काढायचं?
मूवीची
घे नाव. नाव घेऊन टाक.
तर चार जी मूवीची तिकीट आहे ती मिळाली आहेत सागर शिंदे नसून शंकर शिंदे यांना छावा मूवीचे चार तिकीट मिळाले आहेत.
ए, मागे वा रे, मागे वा ना. या पुढे.
खुशी देतोय.
आणि त्यांच्या फॅमिलीला मिळत आहेत एक चार तिकीट मल्हार.
सत्कार करायला
आता सागर शिंदे
मला तिथून कशाला उठवलं?
तुला कोण बोलला? पण नाव घेतलं नव्हतं तुझा सागर शिंदे म्हणून. जाऊ दे, याला एक देऊन टाका, याला घेऊन जा. हो, शिंदे ते याला पण घेऊन जावा.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. आज जर डाउनलोड झाले दोन्ही व्हिडिओ तर दोन्ही आज व्हिडिओ जातील, नाहीतर उद्या पण जाईल एक तो साई भजनचा, कारण की तो भरपूर मोठा आहे, तो सेपरेट केला आहे. तर बघूयात आता आजचा व्लॉग मी इथंच एंड करतो. बाकी सगळे खेळतात तिकडे, माझ्यासोबत टाइमपास करतायत, मारतायत इथे उगाच. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. ओम साईराम, गणपती बाप्पा मोरया.